नमस्कार मित्रांनो, शिंदेच्या मंत्र्यांचा घोटाळा, पाच हजार कोटीची जमीन त्या कुटुंबाला दिली, रोहित पवारांनी पुरावे दाखवले. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मागील काही काळापासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री अडचणीत येत आहेत. यातच शिंदे हे मुख्यमंत्री असताना सिडकोचे अध्यक्ष म्हणून घेतलेला एक निर्णय संजय शिरसाट यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे आणि ते कसा येणार आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये शिरसाट यांनी तब्बल पाच हजार कोटी रुपयांची जमीन एका कुटुंबाला ते सिडकोचे अध्यक्ष असताना पहिल्याच बैठकीत दिल्याचा आरोप केला. तसेच या संदर्भातील कागदपत्रे सुद्धा दाखवले आहेत. रोहित पवार म्हणाले की मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांनी मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे चार हजार एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि कलमांनुसार ही जमीन सरकार जमा झाली. त्यांनी परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र ती त्यांना मिळाली नव्हती. संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद मिळताच पहिल्याच बैठकीत ती जमीन बिवलकर कुटुंबाला देऊन टाकली. विद्यमान मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी दोन हजार चोवीस मध्ये सिडकोचे अध्यक्ष होता सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत येथील सुमारे पंधरा एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे पाच हजार कोटी रुपये असून या जमिनीवर सिडकोला गरिबांसाठी सुमारे दहा हजार घरे बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्काची जमीन शिरसाट साहेबांनी या बिवलकर कुटुंबांच्या घशात घातली असा हल्लाबोल रोहित पवार यांनी केला. मग शिरसाट यांचा राजीनामा द्या याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकीकडे पाच हजारहून अधिक स्थानिक भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत आहेत, त्यांना जमीन दिली जात नाही, पण मराठा साम्राज्याविरोधात काम करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीरपणे पहिल्याच बैठकीत जमीन दिली जाते. ही एक प्रकारे भूमिपुत्रांच्या बाबतीतही गद्दारी आहे. त्यामुळे बेकायदा पद्धतीने बिवलकर कुटुंबाला दिलेल्या या जमिनीसह राज्यातील अशा प्रकारच्या सर्व जमिनी सरकारने परत घ्याव्यात आणि मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.